Hello friends, welcome to my channel NilSari. मित्रांनो, कधी असं वाटलंय का की आपलं आयुष्य आपल्याच हातात नाही, किंवा तुम्हाला सतत भूतकाळाची भीती आणि भविष्याची चिंता वाटते का? वाटत असेल तर यावर एकच उपाय आहे आणि तो कोणता, कसा अंमलात आणायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे टोले यांच्या the power of now या बेस्ट सेलर पुस्तकातून. So let's start. 1. वर्तमान क्षण जगा. कधी विचार केलाय का, एखादा सुंदर निसर्ग आपण पाहतो किंवा लहान मुलांसोबत खेळतो, त्यावेळी आपल्याला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नसतं. त्या क्षणी आपण कसलाच विचार करत नाही. नाहीतर आपलं बहुतेक दुःख भूतकाळातील आठवणी व भविष्यातील चिंता करण्यात जातं. सतत विचारात अडकल्याने जे पुढे आहे त्या क्षणांचा आपण आनंद घ्यायचा विसरतो. म्हणून प्रेझेंटवर फोकस करा. आत्ता या क्षणी जे घडतंय त्याचा आनंद घ्या. सर्व चिंता, टेन्शन सोडून आत्ताला अनुभवा. आपलं खरं अस्तित्व वर्तमानातच आहे. लेखक म्हणतात की वर्तमानात जगा. आपण नेहमीच भविष्याची चिंता करत राहतो. भूतकाळातल्या गोष्टी आपल्या मनाला लावून घेऊन घेऊन दुःखी होत असतो. पण यावेळी काय चाललंय, आत्ता माझ्यासोबत काय घडतंय याचा आपण कधी विचारच करत नाही. म्हणून वर्तमान क्षण जगा. मनावर ताबा मिळवा. आपलं मन सतत विचारांचं जाळं विणत राहतं, कधी चांगलं कधी वाईट, पण जास्तीत जास्त नकारात्मक विचार मनात सतत येत असतात. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. पण या विचारांमुळं आपलं मन खूप अस्थिर होतं. ते खूप टेन्शन घेऊन चिंता करत बसतं. अशा वेळी विचारांचं फक्त निरीक्षण करायचं, त्यांना अडवायचं नाही. दिवसातून काही मिनिटं फक्त तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन शांत होण्यास मदत होईल आणि तुम्ही सर्व चिंता विसरून छान शांतता अनुभवाल. फ्रेंड्स, तुम्हाला कधी असं वाटलंय का की मन खूप गोंधळलेलं आहे? मला कमेंटमध्ये सांगा. हा उपाय करून पहा आणि सांगा की काय फरक पडला. वेदना शरीर. लेखक वेदना शरीर या संकल्पनेविषयी सांगतात. वेदना शरीर म्हणजे आपल्या भूतकाळातील दुःख आणि नकारात्मक अनुभव जे आपल्याला सतत त्रास देत राहतं. जेव्हा आपण दुःखी असतो किंवा रागावलेलो असतो तेव्हा जास्तीत जास्त त्रास आपल्याला होतो. माझं कोणी ऐकत नाही, माझं नेहमीच वाईट होतं, असे विचार आपल्या या शरीरातून येत राहतात. यावर सोपा उपाय, गोष्टी सोडून द्यायला शिका. वर्तमान क्षणांवर लक्ष केंद्रित करा. आपल्या दुःखाचं, वेदनेचं मूळ काय आहे ते शोधा. म्हणजे बघा, एक जड पिशवी उचलून तुम्ही खूप वेळ चालताय, पण अट अशी आहे की ती खाली ठेवायची नाही. किती कठीण होईल ना?
केवढा आपल्याला तो भार सहन होणार नाही असं होईल. तसंच भूतकाळाच्या दुःखाची पिशवी खाली ठेवा आणि मोकळे व्हा, मस्त जगा. स्वीकारार्हता, एक्सेप्टन्स म्हणजे खरी शांती. गोष्टी स्वीकारा. होय, जे गोष्ट बदलता येणार नाही ती स्वीकारा. लेखक म्हणतात, acceptance is the key to inner peace. एखादी अडचण आली तर स्वतःला विचारा, मी या परिस्थितीला कसं स्वीकारू शकतो? झुंज देणं थांबवा आणि ते जसं आहे तसं स्वीकारा. यातूनच खऱ्या समाधानाचा जन्म होतो. जेव्हा तुम्ही प्रतिकार करणे थांबवता तेव्हा मनशांती व समाधान मिळतं. तुमचं जीवन अधिक सोपं करायचं असेल तर म्हणा, ऑल is वेल. आत्ता जगण्याचा आनंद. पुस्तकाचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश, जगण्यासाठी तुम्हाला फक्त सध्याचा क्षण आहे. भूतकाळाच्या आठवणींनी किंवा भविष्याची चिंता करून तुम्ही सध्याचा आनंद गमावू नका. उदाहरणार्थ, मित्रांसोबत असाल तर बाकीच्या चिंता करू नका. आजपासून वर्तमानात राहायचं ठरवा. यासाठी खालील स्टेप्स फॉलो करा. श्वासावर लक्ष ठेवा. विचारांचं फक्त निरीक्षण करा. दिवसातून 5 मिनिट ध्यान करा. सुंदर गाणं ऐका किंवा एखादा छंद जोपासा. यामुळे तुम्ही नक्की आनंदी व्हाल. सो फ्रेंड्स, तुम्हाला या पुस्तकातील विचार कसे वाटले? तुम्ही सध्याच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला आहे का? मला कमेंटमध्ये तुमच्या गोष्टी नक्की सांगा. अशाच प्रेरणादायी व जीवन बदलवणाऱ्या पुस्तकांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत thank you so much friends, keep smiling.